सर्वप्रथम Be a smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, स्टुडंट पोर्टलवर खूप दिवसापासून इयत्ता पहिलीचे विद्यार्थी ॲड करण्यासाठी सुविधा उपलब्ध झालेली नव्हती, कारण की त्यात खूप महत्त्वाचा बदल होत होता. स्टुडंट पोर्टलवर लॉग इन करताना एक पॉपअप विंडो आपल्याला दिसत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतात, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी Saral plus UDISE plus integrated portal म्हणून उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, याची नोंद घ्यावी. इथे दोन पोर्टल दिलेले आहेत, सरल आणि UDISE plus. हे इंटिग्रेट झालेले आहेत. याचा अर्थ असा होतो की एक सिस्टीममध्ये अनेक घटक यांना एकत्र करून त्यांच्या सहकार्याने काम करणे, म्हणजे दोन पोर्टल असेल किंवा दोनापेक्षा अधिक पोर्टल असतील, ते एकत्र कार्यान्वित करणे याला इंटिग्रेट असं म्हणतात. त्यानंतर पुढील सूचना पहा. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंतच्या स्टुडंट पोर्टलवरील सर्व माहितीचा डाटा पाहण्यासाठी डावीकडे ओल्ड student portal या लिंकवर आपल्याला क्लिक करावे लागणार आहे. आता याची सखोल माहिती घेऊया. आता सरळ वेबसाईटचे student portal आपण लॉग इन करण्यासाठी जेव्हा ओपन करणार आहोत, त्या पेजवर आपल्याला इथं ह्या ठिकाणी बघा, click here for old student portal, म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसपासूनचा मागचा पूर्ण डाटा जो आहे तो आपल्याला पाहायचा असेल किंवा रिपोर्ट डाउनलोड करायचे असतील, त्यासाठी ह्या लिंकवर आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. ओके, मग इथं क्लिक केल्यानंतर या पद्धतीने परत आपल्याला लॉगिन पेज येणार आहे. या ठिकाणी आपण I D, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या पद्धतीने आपल्याला संपूर्ण टॅब ओपन होतील आणि माहिती आपल्याला दिसणार आहे. इथपर्यंत आलं लक्षात? आता मेन पेजवर जाऊया आपण. आता या ठिकाणी बघा, सन दोन हजार चोवीस पंचवीस पासूनचा मागचा डेटा पाहण्यासाठी या लिंकवर क्लिक करायचं आणि आता करंट अकॅडमिक इयर या ठिकाणी आपल्याला कोणतंही काम करायचे असेल तर या ठिकाणी लॉग इन आपल्याला करावं लागणार आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बघा फक्त पाच टॅब दिसत आहे. पहिल्या टॅबमध्ये आपला स्कूल डिटेल दिसणार आहे. यात फक्त आपला मुख्याध्यापकाचे नाव, शाळेचे सर्व माहिती दिसणार आहे. ओके, त्यानंतर पुढील टॅब स्टुडंट एंट्री, यात विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला अपडेट करता येणार आहे आणि संच मान्यता फॉरवर्ड करण्यासाठी इथं आपल्याला टॅब देण्यात आलेली आहे. त्यानंतर करंट अकॅडमिक इयर यासंबंधी रिपोर्ट या ठिकाणून आपण डाउनलोड करू शकतात किंवा मिळवू शकतात आणि सर्वात शेवटी लॉग आउट. या पद्धतीचा बदल झालेला आहे. आता यावर्षी नवीन विद्यार्थी ॲड करण्यासाठी किंवा प्रमोशन करण्यासाठी इथं कुठंही पर्याय देण्यात आलेला नाही किंवा टॅब देण्यात आलेली नाही. मग आता UDISE पोर्टलवर ज्यावेळेस आपले सर्व शाळेचे विद्यार्थी, इयत्ता पहिलीचे विद्यार्थी ॲड करून तुम्ही संपूर्ण माहिती जोपर्यंत कंप्लीट करत नाही, म्हणजे सर्व जे पेजेस आहेत त्याचे जनरल इन्फॉर्मेशन, त्यानंतर इतर जे तीन पेजेस आहेत ते सर्व जोपर्यंत आपण कंप्लीट माहिती करत नाही, त्यानंतर तिथून ती सर्व माहिती या ठिकाणी ऑटोमॅटिक घेतली जाणार आहे. ओके, याच पद्धतीने अजून काही नवीन बदल झाला असेल तर या चॅनलवर आपल्याला कळवण्यात येईल. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.